प्रकरण 23. साम्यकुल. इंदिराबाई आणि मातृमंदिर यांच्या वाटचालीतील अनेक निर्णय प्रक्रिया, भेटीगाठी आणि बऱ्यावाईट विविध प्रसंगांची साक्षीदार असणारी इथली वास्तू म्हणजे साम्यकुल. एक चौसोपी आकाराची जुनी वास्तू. मातृमंदिरच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर फरलांगभर अंतर पार केल्यावर या परिसराच्या मध्यभागी दिसणारी आयताकृती पसरलेली बैठकीची खोली म्हणजे एक छोटंसं सभागृह. 50 जण सहज बसू शकतील असं. इथे त्या काळात लाकडाच्या बाजा बसण्यासाठी ठेवलेल्या असत. तीनही बाजूंनी 2.5 फूट भिंतीचा कठडा आणि वरती मंगलोरी कौलांचं छप्पर. छताखालच्या मोकळ्या अंगणाप्रमाणेच इथून मातृमंदिरचा तीनही दिशांचा परिसर नजरेच्या एका टप्प्यात यायचा. मावशींच्या अनेक बैठकांची जागा हीच असायची. समोरच्या दरवाजासमोर माझघर, माझघरात जाताना आकाश दिसणारी एक जागा व्हरांडा. त्याच्या दोन्ही बाजूला अत्यंत आकर्षक रंगीबेरंगी पानांची डौलदार झाडं, जाईजुईच्या वेलींवरील फुलांचा सुगंध वातावरणातली ताजगी सदैव टवटवीत ठेवत. उजव्या आणि डाव्या बाजूला दोन खोल्या. त्यातल्या डाव्या बाजूची खोली मावशींची झोपण्याची. त्यामध्ये मावशींचा लाकडी पलंग आणि मोजकंच सामान. उजव्या बाजूची खोली अडगळीची खोली म्हणून वापरली जात होती. माझघरामध्ये सगळ्यांचीच उठबस असे. जेवणाचं टेबलही माझघरात होतं. तिथेच सगळेजण जेवायला बसत. त्यात एक छोटंसं देवघर होतं. माझघराच्या दक्षिणेच्या पडवीला 3 पायऱ्या खाली उतरून स्वयंपाकघर होतं. मोठ्या मातीच्या चुलीवरच चहा, नाश्ता, जेवण होत असे. हे स्वयंपाकघर म्हणजे मावशींची पाककलाशास्त्राची प्रयोगशाळाच बनली होती. मावशी इथे विविध प्रयोग करत. तयार केलेले पदार्थ आपल्या हाताने खाऊ घालायला त्यांना मनस्वी आनंद होत असे. गोठ्यातून रुग्णालयाचा विस्तार करणं आवश्यक वाटल्यानंतर राजवाड्यांच्या पडलेल्या घराकडे मावशींचं लक्ष गेलं. काकासाहेब पंडित मावशींचे नातेवाईकच होते. त्यांच्या माध्यमातून मावशींनी राजवाड्यांशी संपर्क साधला. राजवाडे केंद्र सरकारमधले मोठे सनदी अधिकारी म्हणून दिल्लीला कार्यरत होते. त्यांना भेटण्यासाठी मावशी स्वतः पुण्याला गेल्या. राजवाड्यांकडे त्यांनी देवरुखमधील त्यांचं पडीक असणारं घर मागितलं. राजवाड्यांनी त्यांना विचारलं, आपण त्या घराचं काय करणार? कशासाठी पाहिजे आपल्याला घर? त्यावेळी मावशीने त्यांना त्यांच्या घरासमोरच असणाऱ्या एका सुसज्ज हॉस्पिटलकडे बोट दाखवत सांगितलं, असं हॉस्पिटल मी तिथे उभारणार आहे.
मावशींचा हा दुर्दम्य आत्मविश्वास अत्युच्च पातळीवर काम करणाऱ्या राजवाड्यांना प्रभावित करून गेला. देवरुखसारख्या गावात ही स्त्री इतक्या त्यागपूर्ण आणि निर्धारपूर्वक आरोग्यसेवेचं काम करू इच्छिते हे फारच अपूर्व आहे ह्याची त्यांना जाणीव झाली. त्यातून त्यांनी तत्काळ ते घर आणि जागा त्यांना मोफत देण्याचा निर्णय घेतला आणि बक्षीसपत्राने दिलंही. राजवाड्यांच्या या जागेत मावशींनी हॉस्पिटलसाठी इमारत बांधली. या जुन्या वास्तूला दुरुस्त करून मावशी इथेच राहत होत्या. चंद्राताई किर्लोस्करही त्यांच्याबरोबर राहायच्या. देवरुखला ग्रामीण भागातील जनतेसाठी रुग्णालय सुरू करून उत्तम प्रकारची आरोग्य सेवा देणं हे ध्येय समोर ठेवून मावशी जरी इथे आल्या असल्या तरी त्यांच्या विचारांची झेप त्याहीपेक्षा उत्तुंग होती. त्यांच्या जीवनाला नवध्येय स्वप्न पाहण्यासाठी कारणीभूत ठरलेल्या साने गुरुजी यांच्या व्याख्यानाचा त्यांच्यावर फार मोठा प्रभाव होता. विनोबा भावे भगवद्गीतेवर साध्या सोप्या भाषेत जी व्याख्यानं देत त्यांना शब्दबद्ध करण्याचं काम त्यावेळी साने गुरुजींनी त्यांच्याबरोबर सर्वत्र फिरून केलं होतं. साने गुरुजींची भगवद्गीतेवरील व्याख्यानं इंदिराबाईंनी ऐकली. त्यातील निष्काम कर्मयोगाच्या तत्त्वज्ञानानं त्यांच्या मनात एका नव्या विचारांना चालना मिळाली. निष्काम कर्मयोगात अद्भुत सामर्थ्य आहे. त्या कर्मामुळे व्यक्तीचं आणि समाजाचं परमकल्याण होतं. स्वतःला विसरून आजूबाजूच्या समाजाशी समरस होणारे कर्मयोगी ज्या समाजात निपजतात त्या समाजात सुव्यवस्था, समृद्धी आणि सौमनस्य राहतं. ह्या विचारांचा इंदिराबाईंच्या विचारांवर विलक्षण प्रभाव होता. मातृमंदिर हॉस्पिटल, गोकुळ आणि संस्थेचे विविध उपक्रम राबवित असताना त्याला जोडणारा एक वैचारिक मूल्याधिष्ठित संस्कारित दुवा त्यांनी साम्यकुलच्या माध्यमातून जोडला. त्याचं स्वतंत्र असं पावित्र्य त्यांनी जपलं. साम्यकुल हे मातृमंदिर परिवाराचं एक संस्कार केंद्र झालं. मातृमंदिर रुग्णालय, प्रसाद बालवाडी, गोकुळ हे प्रकल्प आकार घेत असतानाच मावशींचं राहतं घर हे साऱ्या घटनांचं, विचारांचं आदानप्रदान करणारं मध्यवर्ती विचार केंद्र होतं. साम्यकुल हे मावशींचं निवासस्थान होतं. त्याचवेळी ती एक संस्कार शाळा, प्रयोगशाळाच होती. 1960-62चा काळ असेल. रुग्णालय नुकतंच आकार घेऊ लागलं होतं. त्या काळात नवीन डॉक्टर देवरुखसारख्या ठिकाणी येणं आणि टिकणं हे फार मोठं जिकरीचं असायचं. रुग्णालयातील येणारे डॉक्टर, अन्य कर्मचारी यांच्यासाठी मावशींचं राहतं घर हे विश्रांती, विचारविनिमय, दिवाणघर असे. डॉक्टर भालचंद्र येलगुडकर 28 फेब्रुवारी 1960 रोजी वैद्यकीय अधिकारी म्हणून मातृमंदिरमध्ये हजर झाले. त्यावेळच्या प्रसंगांचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. रात्री 8:30ला ते मातृमंदिरला आले. मावशी त्यांची वाटच पाहत होत्या. त्यांनी डॉक्टरांना हातपाय धुवा आणि चहा घ्या असं सांगितलं. चहानंतर मावशी त्यांना म्हणाल्या, डॉक्टर, लेबर रूममध्ये येता का? एक केस अडलेली आहे. पहिल्या वेळची वयस्कर बाई आहे, सुशिक्षित घरची. तुम्हाला जमेल का?
बाहेर कुठे नेणं शक्य नाहीये, वाहन नाही. डॉक्टर म्हणाले, मावशी, आपण हिला फॉरसेप लावूया. ते बाळंतपण योग्य झालं. बाळ बाळंतीण सुखरूप झाली. मावशींनी नंतर स्वतःच्या हाताने डॉक्टरांना जेवायला वाढलं, त्यांच्या कामाचं कौतुक केलं आणि त्यांना मातृमंदिरशी व्यावहारिक आणि भावनिक पातळीवर जोडून घेतलं. सातारचे येलगुडकर देवरुखवासीय होऊन गेले. डॉक्टर येलगुडकर आजारी असताना त्यांची मावशींनी स्वतः सेवा करत आईचं प्रेम दिलं. त्याच काळात गोकुळची स्थापना झाली होती. गोकुळमधील पहिल्या दोन मुली राजू विजू म्हणजे मावशींचीच दोन बाळं. त्यांच्या त्या खऱ्या अर्थाने आई झाल्या होत्या. झबली टोपरी, बाळंतिणीचे पोटपट्टेही त्या शिवायच्या. बाळंतिणी, अन्य रुग्ण यांना औषधं देणं, त्यांचं जेवणखाण करणं हे त्या स्वतः करत असत. प्रत्येक बाळंतिणीला पौष्टिक आहार मिळाला पाहिजे ह्याकडे त्या जातीनिशी लक्ष देत. सुरुवातीला तर एकच डॉक्टर आणि फारसा स्टाफही नव्हता. त्यावेळी डॉक्टर, परिचारिका ते अगदी शिपाई अशी सगळीच कामं मावशी करत. पहिल्या पहिल्यांदा या घरात, परिसरात देवरुखच्या लोकांना येणंच भीतीदायक वाटायचं, कारण राजवाड्यांचा अनेक वर्ष पडीक असणारा वाडा भूतबंगला म्हणून ओळखला जात होता. मावशींनी त्याचं रूप बदलून टाकलं. रात्री अपरात्री रुग्ण येत. ह्या सगळ्यांवर नजर राहावी यासाठी मावशी बाहेरच्या मोकळ्या व्हरांड्यात लाकडाची बाज टाकून त्यावर झोपत. रुग्णालयामधील प्रत्येक घटनेवर मावशींचा जागता पहारा असायचा आणि तोच मोठा आधार इथे येणाऱ्या प्रत्येक महिलेला आणि रुग्णाला होता. मावशींचं हे राहतं घर एका नव्या वास्तूला आकार देत होतं. हे घर म्हणजे प्रत्येकाला हक्काचा, मायेचा आधार वाटावं. इथे सगळ्यांनी एकत्र बसून आनंदाने मनसोक्त जेवावं, चर्चा कराव्यात, आपल्या भवितव्याचं नियोजन करावं, या उंबरठ्यावर नव्या स्वप्नांना आकार द्यावा, ती साकारण्याची जिद्द मनामनात प्रफुल्लित व्हावी. इथे येणारा कोणी विनमुख होऊन परतणार नाही असं वातावरण असावं. आपल्या आयुष्यातील दुःख, वेदना, आघात बाजूला सारत दुसऱ्याच्या आयुष्यात आनंदाचं नंदनवन फुलवावं आणि त्याच्या चेहऱ्यावरील आनंदात आपला आनंद आणि समाधान शोधावं. ह्याचं माध्यम हे घर व्हावं. हे घर फक्त मावशी यांचं निवासस्थान नसावं, कारण माझं या जगात काहीच नाही, अशी एक निरलस, निरपेक्ष, सर्वस्व त्यागाची भूमिका मावशींची होती. या घराला साजेसे मनातील संकल्पना सूचित करणारे साधे सोपे सुटसुटीत नाव द्यावं असं त्यांच्या मनात होतं. देवरुख येथे येण्यासाठी मूळ प्रेरणा असणाऱ्या भाऊ तेंडुलकर यांचं स्मरण त्यांच्या मनात सतत असे. गांधी युगात राष्ट्रीय स्वातंत्र्याच्या चळवळीत महाराष्ट्रातील तरुणांनी आपलं जीवन समाजकार्यासाठी समर्पित केलं. त्यामध्ये स्वर्गीय भाऊ तेंडुलकर यांचं नाव प्राधान्याने घेतलं जाईल. कोकणचे गांधी आप्पासाहेब पटवर्धन यांच्या मार्गदर्शनाखाली रत्नागिरी जिल्ह्यात त्यांनी काम सुरू केलं. समाजवादी पक्षाची स्थापना झाल्यावर भाऊ तेंडुलकर काँग्रेस सोडून समाजवादी पक्षाचं जिल्ह्यात काम करू लागले. मात्र त्यांनी आपली वृत्ती पक्षीय संकुचितपणाने दूषित होऊ दिली नाही.
पक्षाचं कार्य करीत असताना त्यांनी व्यापक समाज जीवनाचा विसर पडू दिला नाही. त्यामुळेच सर्व पक्षातील लोकांना आणि सर्वसामान्य जनतेला त्यांच्याबद्दल जिव्हाळा आणि आदराची भावना असे. भाऊ तेंडुलकर यांच्या आकस्मिक निधनानंतर समाजसत्ता ह्या अंकात 27 ऑक्टोबर 1952 रोजी ज्येष्ठ समाजवादी नेते साथी SM Joshi यांनी लिहिलेल्या लेखात म्हटलं होतं, भाऊ तेंडुलकर यांच्या जीवनात असं काहीतरी होतं की यामुळे सगळे कार्यकर्ते त्यांच्याकडे आकर्षिले जात. विश्वासाने आपली सुखदुःख भावना सांगत आणि ते देखील कुटुंब प्रमुखाच्या जिव्हाळ्यानं सर्वांशी वागत. रत्नागिरी जिल्ह्यातील त्यांच्या कार्यकर्त्यांचा संच म्हणजे एक साम्यकुलच. भाऊंच्या कामाचं, विचारांचं आणि प्रेरणेचं वातावरण निर्माण करणारं एक कौटुंबिक वातावरण हेच तर आपल्या घरकुलात उभारायचंय. त्यासाठी SM Joshi यांनी भाऊंच्या कार्याला आणि कार्यकर्त्यांच्या संचयाला दिलेलं साम्यकुल हे नाव या वास्तूला द्यावं असा मावशींनी निर्णय घेतला. मावशींनी देवरुख इथे रुग्णसेवेचं कार्य सुरू केलं. त्यावेळी त्यांच्याबरोबर माई किर्लोस्कर होत्या. तो काळ विनोबा भावे यांचं सर्वोदय आणि भूदान चळवळीचा होता. सर्वोदयाचं काम कोकणात वाढत होतं. मावशींनी या चळवळीत भाग घ्यावा असा त्यांना आग्रह होत होता. मात्र मावशींनी सांगितलं, माझं ते काम नाही, मी माझं आरोग्यसेवेचं काम करते, आपण सर्वोदयाचं काम करा. ह्या कार्यात फिरताना तुमची राहण्याची जेवणाची व्यवस्था मातृमंदिरमध्ये आहे. ह्या कामातून थकून भागून आपण याल त्यावेळी तुमची सेवा करण्यासाठी मी इथे आहे. हा जो एक सेवाभावी कार्याचा, कार्यकर्त्यांचा आसरा आणि आधार होण्याचा संकल्प होता, त्यासाठी साम्यकुल हा एक विचार, एक कल्पकता, एक चळवळ, एक हक्काचं माहेर म्हणून उभं राहत होतं. ते फक्त राहायचं घर नव्हतं, तर जाती धर्मापलीकडील एक परिवर्तनाच्या चळवळीचा विचार होता. ही वास्तू अत्यंत नीटनेटकी आणि टापटीप ठेवण्याबाबत मावशींचा कटाक्ष असायचा. साम्यकुलाच्या बाहेरच्या बाजूला जाई जुई, जास्वंदी अशा फुलांची झाडं होती. मागील बाजूला पेरूचं झाड कायम पेरूने लगडलेलं असे. मावशींचा दिवस सकाळी 6 वाजता सुरू व्हायचा, तो आकाशवाणीवरील भक्तिगीतांनी. जनपळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील काय काय. एक वार पंखावरुनी फिरो तुझा हात, भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, दैव जात दुःखे भरता. या भावगीतांमध्ये त्या तल्लीन होत. भावगीतांच्या सुरात त्यांचं काम सुरू असायचं. त्या काळात चुलीवर चहा होई. तो येणाऱ्यांना गरम मिळावा म्हणून मावशी तो मोठ्या जगमध्ये गाळून गरम पाण्याच्या मोठ्या पातेल्यात ठेवत. पाठोपाठ शिवामामा दूध घेऊन येत असे. ते दूध मोजून नेहमीचा रतीब बाजूला काढून वापरासाठी आवश्यक दूध बाजूला काढून उर्वरित डेअरीवर पाठवलं जायचं.
स्वयंपाकघर ही तर मावशींची प्रयोगशाळा होती. मावशींच्या हाताला विलक्षण चव होती. अगदी साधा वरण भात जरी त्यांनी केला तरी तो चविष्ट असायचा. त्यावर त्या तुपाची धार टाकत. इतक्या ममतेने त्या बाळंतिणीला द्यायच्या की तिचा सारा क्षीण क्षणात दूर व्हायचा. मातृमंदिरमध्ये येणारे डॉक्टर्स, नर्स, आया, कर्मचारी, गोकुळच्या मुली, विविध ठिकाणी काम करणारे कार्यकर्ते या सगळ्यांना साम्यकुल हे मायेचं घर असायचं. कोणी नवीन पाहुणे अथवा डॉक्टर येणार असतील तर खास बेत म्हणून मावशी उकडीचे मोदक करायच्या. उकडीचे मोदक हा त्यांचा खास आवडता पदार्थ. या उकडीच्या मोदकांचा अनुभव राधाताई शिरसेकर सांगतात. 1978 साली ज्येष्ठ समाजवादी विचारवंत नानासाहेब गोरे इंग्लंडमध्ये भारताचे राजदूत होते. महिनाभराच्या सुट्टीवर ते आले होते. त्यावेळी विविध ठिकाणी सत्कार सोहळे उरकून ते मातृमंदिरमध्ये आले. नानांसाठी मावशींनी उकडीचे मोदक खास हळदीच्या पानात उकडून केले होते. कोकणी तांदळाचे पातळ, तलमदार आणि नाजूक कण्या असणारे ते मोदक, त्याचा दरवळ आणि चव नानांना फार आवडली. मावशींच्या रुचकर जेवणाची नानांनी मनापासून स्तुती करताना पुन्हा कोकणात येणं म्हणजे मातृमंदिरला जेवण नक्की असंही सांगितलं. नाना जेव्हा निघाले तेव्हा एक छोटंसं पुडकं मावशींनी राधाताईंकडे दिलं आणि म्हणाल्या, गाडीत खायला तहान लाडू, भूक लाडू दिले. त्यात आंबा आणि फणसपोळी आणि चुरमुरे होते. अनेक वेळा मोठ्या मोठ्या NGOचे पदाधिकारी, कधी शासकीय अधिकारी तर कधी परदेशी पाहुणे मातृमंदिरला मुक्कामाला असत. त्या साऱ्यांची जेवणाची सोय साम्यकुलात असे. त्यांच्यासाठी विविध प्रकारचं चविष्ट जेवण ही मावशींची खासियत होती. कोणाला काय आवडतं ह्याची मावशींच्या मनात अचूक नोंद असायची. डॉक्टर PV Mandlik संस्थेचे विश्वस्त म्हणून मीटिंगला येत. त्यावेळी त्यांच्यासाठी खास नाचणीची भाकरी आणि कमी तिखट लसणाची चटणी, कधी तांदळाच्या पिठाच्या पानग्या करत. त्यांच्या व्यापात हे सारं कसं जमतं हा नेहमी कुतूहलाचा प्रश्न असे. मातृमंदिरच्या विस्ताराचा विचार करूनच दूरदृष्टीने मावशींनी ओझरे येथे 24 एकर जागा खरेदी केली. तिथे विविध प्रकारची भाजी लावली होती. गाई म्हशी पाळल्या होत्या. त्यामुळे गोकुळ आणि मातृमंदिर हॉस्पिटल यासाठी आवश्यक मुबलक दूध मिळत होतं. हा येणारा भाजीपाला त्याची निवड, साफसफाई करून तो आवश्यक त्या जुड्या बांधून विक्रीसाठी पाठवला जाई. गोकुळच्या मुलींना आवश्यक तेवढं दूध मिळालं पाहिजे याकडे त्यांचा कटाक्ष असे. दुधाचे विविध पदार्थ त्या करत. श्रीखंड, श्रीखंडाच्या वड्या, गाजराच्या वड्या, खोबऱ्याच्या वड्या, पपयाच्या, आंब्याच्या, बटाट्याच्या अशा विविध प्रकारच्या वड्या केलेल्या असत.
साम्यकुलात मावशींना भेटायला येणाऱ्या प्रत्येकाच्या हातावर किमान एक वडी मिळायचीच हा मावशींचा नियम होता. साम्यकुलातून कुणी काहीच न मिळता परतला असं मावशींच्या राज्यात कधीच झालं नाही. अगदी प्रत्येकाची त्या आपुलकीने चौकशी करायच्या, त्यांचे प्रश्न, समस्या समजून घ्यायच्या, त्यांना आवश्यक मार्गदर्शन करायच्या आणि चहा किंवा गोडधोड वडी देऊनच परत पाठवायच्या. अनेक लहान मुलं मावशींच्या हातची वडी मिळावी यासाठी मुद्दाम आपल्या आईला घेऊन मावशींकडे यायची असेही किस्से सांगतात. उन्हाळ्यात आंबा फणसाचा हंगाम सुरू झाला की फणसाचं सांजण, घारगे, विविध प्रकारचे मुरांबे, चटण्या आदी पदार्थांची रेलचेल असायची. एक क्षणही त्या रिकाम्या बसत नसत. कधी भाजी चिरून दे, कधी फळं चिरून दे, मिरची चीर, या कामातही एकसारखेपणा आणि कलात्मकता होती. साम्यकुलाबाहेर जाईजुईच्या वेलांना फुलांचा बहर येई. या फुलांच्या त्या सुंदर माळा करायच्या आणि विक्रीला पाठवायच्या. यातून साठलेल्या पैशातून एखादी वस्तू गोकुळसाठी घ्यायच्या. नीटनेटकेपणा, काटकसर आणि प्रत्येक गोष्टीचा योग्य वापर करताना त्याची मूल्यवृद्धी आणि व्यवहार याचं ज्ञान देणारी त्यांची कार्यशाळा सुरू असे. यातूनच इथे येणारा प्रत्येक कर्मचारी, विद्यार्थी यांना एक संस्कार मिळत होता. या संस्काराचं अखंड चालणारं मावशी हे एक विद्यापीठ होतं. साम्यकुलाचा कारभार सांभाळताना मावशींचं हॉस्पिटलकडेही तितकंच बारकाईने लक्ष होतं. डॉक्टर आनंद यादव यांनी 1977 साली सांगितलेल्या एका प्रसंगातून त्याची विशेषत्वाने ओळख होते. 8 दिवस अडलेली एक पहिलीटकरीण स्त्रीरुग्ण, मूल गर्भातच मृत झालेलं. सिझरिनशिवाय कोणताच पर्याय नव्हता. निर्णय घेण्यासाठी पेशंटच्या लोकांना बोलवा. मात्र रुग्णासोबत आलेले नातेवाईक ॲडमिट करून निघून गेले होते. नातेवाईकांच्या संमतीशिवाय काहीच करता येत नव्हतं. डॉक्टरांनी साम्यकुलामध्ये धाव घेतली आणि मावशींना विचारलं, पेशंट फारच सिरियस आहे, काय करूया? मावशींनी त्यांना 3 प्रश्न विचारले. हे ऑपरेशन करणं गरजेचं आहे का? त्यामुळे खरोखरच बाई वाचू शकते का? उत्तर, हो, ऑपरेशन ताबडतोब करणं गरजेचं आहे. आपण हे ऑपरेशन करू शकाल का? उत्तर, हो, करू शकेन. ह्यात तुमचा काही स्वार्थ आहे का? उत्तर, नाही. मग हे ऑपरेशन तत्काळ करा. मीच त्या पेशंटची नातेवाईक आहे. माझी तुमची पूर्वीची ओळख नाही. तुम्ही डॉक्टर लोक ऑपरेशनपूर्वी जशी सही घेता तशी माझी घ्या. ऑपरेशन होऊन त्या स्त्रीचे प्राण वाचले. मावशींचं धाडस आणि निर्णय क्षमतेची तल्लखता या प्रसंगातून खूप काही शिकवून गेली. साम्यकुल हे गोकुळमधील मुलींचं खऱ्या अर्थाने माहेर होतं. गोकुळमधील मुलींपैकी राजू आणि विजू यांना तर मावशींनी आपल्या मुलींप्रमाणेच वाढवलं. त्यांच्याबरोबर आलेली इतर मुलंही गोकुळच्या स्वतंत्र इमारतीत असली तरी ती मावशींना भेटल्याशिवाय आणि मावशींना त्यांना भेटल्याशिवाय चैन पडत नसे.
ही सारी मुलं मावशींना चाची म्हणत. या लहान मुलांच्या मोठ्या गमतीशीर आठवणी आहेत. लहानपणी या मुलांना काही लागलं, ती कुठे पडली तर त्यांच्या तोंडून आई असा उच्चार न येता ती चाची अशी आर्त हाक मारत. सतत चाची चाची करत त्यांच्या मागे फिरत राहत. गोकुळ सुरू झाल्यानंतर 20-25 वर्षानंतर काही मुलींची लग्न मावशींनी लावून दिली, तर काहींनी स्वतःची लग्न स्वतःच ठरवली. त्यांच्याशी अत्यंत साध्या पद्धतीने मात्र सगळे मानपान ठेवत अशी लग्न मावशींनी करून दिली. या सासरी गेलेल्या मुलींचं साम्यकुल हेच खऱ्या अर्थाने माहेर असे. अशा 250 ते 300 मुली सासरी गेल्या. त्यांचं माहेरपणही मावशी तेवढ्याच आपुलकीने आणि प्रेमाने करत. त्यामुळे मावशींच्या मुली, त्यांचे जावई आणि त्यांची नातवंड असा फार मोठा परिवार 30-32 वर्षात उभा राहिला. त्याचं मोठं समाधान मावशींना होतं. अनेक मीनाक्षीच्या मावशी आई आणि आजी झाल्या होत्या. साम्यकुल हे फक्त मातृमंदिर हॉस्पिटल, गोकुळ, ITI, विविध सामाजिक प्रकल्प ह्यापुरतंच मर्यादित राहिलं नव्हतं. राष्ट्रसेवा दल, पुरोगामी चळवळीचं ते रत्नागिरी जिल्ह्यातील प्रमुख केंद्र झालं होतं. तरुणांना प्रबोधन देणारी विविध शिबिरं, व्याख्यानं, युवकांचे मेळावे असे विविध उपक्रम इथे आयोजले जात होते. नानासाहेब गोरे, SM Joshi, Parit Guruji, Yadunath Thatte, Jagannath Jadhav, प्राध्यापक मधु दंडवते, बापूसाहेब काळदाते, बबन डिसोजा, प्राध्यापक सदानंद वर्दे, गप्र प्रधान, बाबा आढाव, भाई वैद्य, पुष्पाताई भावे, मृणालताई गोरे, उषा मेहता, न्यायमूर्ती चंद्रशेखर धर्माधिकारी, वसंत बापट, पु ल देशपांडे अशा कितीतरी पुरोगामी नेतृत्वांचं कोकणामधील हे मुख्य संपर्क केंद्र होतं. कोकणातील अनेक उपक्रमांचं केंद्र मातृमंदिर होतं आणि ह्या उपक्रमांना लागणारी सारी रसद, त्यांची सेवा, त्यांची राहण्या जेवणाची व्यवस्था मावशी आपलेपणाने, प्रेमाने करत. मावशी आणि त्यांचं साम्यकुल हे या चळवळीचा एक आधार होतं. याच संदर्भातील एक आठवण आहे, ती प्राध्यापक मधु दंडवते यांची. प्राध्यापक मधु दंडवते राजापूर मतदारसंघाचे खासदार म्हणून दिल्लीत प्रतिनिधित्व करत होते. कोकण दौऱ्यावर असताना संगमेश्वर तालुक्यातील त्यांचा दौऱ्यातील मुक्काम मातृमंदिरच्या क्वार्टर्समध्ये असायचा. त्यांची खोलीही अगदी ठरलेली होती. त्यांची साधी राहणी मातृमंदिरच्या एकूणच वातावरणाशी समरस झालेली. अगदी केंद्रीय मंत्री झाल्यावर सुद्धा त्यांच्या वागण्यात फरक पडला नाही. 1977मध्ये रेल्वे मंत्री प्राध्यापक मधु दंडवते देवरुख शिक्षण प्रसारक मंडळाच्या महाविद्यालयाच्या नव्या इमारतीचं अनावरण करण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. हा उद्घाटन सोहळा झाल्यानंतर संस्थेच्या संचालकांनी दंडवतेंच्या शाही जेवणाची व्यवस्था केली.
आणि संस्थाचालक तसा आग्रहही करत होते. मात्र दंडवते तिथे जेवले नाहीत. ते म्हणाले, माझी म्हातारी तिकडे साम्यकुलात माझ्यासाठी थांबून राहिली असेल, मला इथे जेवता येणार नाही. मावशींना दंडवते यांचा स्वभाव माहीत होता. ते देवरुखला कुठेही असले तरी जेवणासाठी साम्यकुलातच येणार याची त्यांना कल्पना होती. मात्र यावेळी ते केंद्रीय मंत्री होते आणि देवरुख शिक्षण संस्थेचे ते खास निमंत्रित प्रमुख पाहुणे होते. त्यामुळे त्यांच्याबरोबरच त्यांचं जेवण होईल असं मावशींनी गृहीत धरलं होतं. मात्र तरीही काही सांगता येत नाही म्हणून दुपारचे 3 वाजले तरी मावशी काही जेवल्या नव्हत्या. त्या दंडवतेंकडून येणाऱ्या निरोपाची वाट पाहत होत्या आणि मंत्र्यांची गाडी आली. काही खास पक्वान्न नव्हतं, मात्र नानांना मावशींनी जे आहे ते वाढलं आणि त्यानंतरच स्वतः जेवल्या. हे जे प्रेम, जिव्हाळा, आपलेपणा आणि वात्सल्य मावशींनी सर्वसामान्यांपासून अत्युच्च पदावरील व्यक्तिमत्वांपर्यंत जोडलं होतं ते अद्भुत होतं. मला इथे जेवता येणार नाही, माझी मावशी तिकडे उपाशी असेल, ही नानांच्या मनातील काळजी वात्सल्य आणि प्रेमाचा एक अनोखा आविष्कार देते.